या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सराईत गुन्हेगार नाईट्या नलावडे कारागृहात स्थानबद्ध. चालू वर्षातील पोलीस आयुक्तांची 12वी कारवाई. शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार नाईट्या नलावडे यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए कायद्या अंतर्गत कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार नाईट्यास घेऊन पोलिसांचे एक पथक येरवडा कारागृहाकडे रवाना झालंय. चालू वर्षात पोलीस आयुक्तांकडून एमपीडीए अंतर्गत करण्यात आलेली ही 12वी कारवाई आहे. ओंकार उर्फ नाईट्या संतोष नलावडे, वय 25, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, बांधवस्ती, दमानीनगर, सोलापूर असं एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. नाईट्यावर मागील काही वर्षापासून जीवघेणा हल्ला करणं, लोकसेवकाला जबर दुखापत पोहोचवणं, विनयभंग करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. नाईट्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 7 तर 1 अदखलपात्र गुन्हा दाखल आहे. त्याच्या गुन्हेगारी कारवायांवर अंकुश बसवण्यासाठी सन 2021 व 22 मध्ये त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. तरी नाईट्याच्या गुन्हेगारी वर्तनात कोणताच बदल झालेला नाही आणि त्याने गुन्हेगारी कारवाई सुरूच ठेवल्या होत्या. त्यामुळे एमपीडीए अंतर्गत त्याच्यावर कारवाई करून कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव फौजदार चावडी पोलिसांकडून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यास पोलीस आयुक्तांनी मंजुरी देत नाईट्यास कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. ही कारवाई पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त राजन माने, प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केले. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.